मी गेल्या दिवाळीमध्ये पाडव्याला इच्छा व्यक्त केली की मला माडा लोकसभा मतदारसंघातून उभं राहायचं आहे परंतु भारतीय जनता पार्टीतून गेली आणि माडा लोकसभा मतदारसंघात तिकडं फिरतच होतो सोलापूर जिल्ह्यात त्याच्या आधी बसून परंतु मान खटावा फलटण कोरेगाव मध्ये कधी मी आलो नव्हतो यायचो ते लग्नासाठी कोणाचे लग्न अटेंड करण्यासाठी असेल किंवा कोणाच्या सुखदुःखात सहभागी होण्यासाठी असेल परंतु उभारायचं या हेतून कधी आलो नाही आणि त्या दृष्टिकोनातून जेव्हा फिरायला सुरुवात केली मान खटाव भागामध्ये मा मला जुन्या आठवणी लोकांना प्रचंड प्रमाणात सांगितल्या अगदी आमच्या आजोबांच्या काळापासून सांगितल्या सकार शंकरराव मोहिते पाटील साहेब आणि त्यांचे कसे संबंध होते आदरणीय विजयदादांचे संबंध कसे होते सदाशिवनगरच्या शंकर कारखान्याच्या माध्यमातून मान तालुक्याचे कसे संबंध होते त्या काळात सकारमळशींनी कशा पद्धतीने या ठिकाणी लोकांना उभं केलं मदत केली या बाबतीतल्या गोष्टी सांगितल्या त्यातला एक किस्सा सांगतो सखरमर्शींचे सहकारी वसंतराव पाटील होते आणि दहिवडीत त्या काळचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेबांचा कार्यक्रम होता इथं कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनाला येणार होते सखर मर्शींचं आणि वसंतराव पाटलांचं आधी ठरलेलं होतं जेवण जेवणाच्या कार्यक्रमाचं आणि त्याच दिवशी नेमकं मुख्यमंत्री उद्घाटनाला दहिवडीला आले होते वसंतराव पाटलांना चिंता पडली की आता मुख्यमंत्री येणार आहेत उद्घाटन करणार आहेत त्यांच्यावर आता सहकार जेवायला जायला लागल साहेब माझ्याकडे काही जेवायला येणार नाहीत परंतु सहकार म्हशींनी मुख्यमंत्र्यांबरोबर उद्घाटनाला गेले आणि जेव्हा जेवणाच्या ठिकाणी गेले तेव्हा मुख्यमंत्र्यांना सांगितलं साहेब माझे एक सहकारी आहेत आणि त्यांना मी जेवणाचा शब्द दिलेला आहे मी तुमच्यावर जेवणाला थांबत नाही मला त्याचा मान राखला पाहिजे तो माझ्या प्रत्येक गोष्टीत सहभाग केलेला आहे सहकारात असेल राजकारणात असेल प्रत्येक गोष्टीत ते माझ्या मागे उभे राहिलेले मी त्याच्याकडे जेवायला जाणार वसंतराव पाटील तोपर्यंत अजून चिंतेत होते जेव्हा दरवाज्यात आले आणि त्यांनी सहकार मर्शींना पाहिलं आणि सहकार मर्शी त्यांच्या घरी जेवले हे ऋणांन बंद आमच्या आजोबांनी जपले मोठे दादांनी जपले दादांनी जपले आता मी सुद्धा त्याच पद्धतीनं मान खटवा बागामध्ये कोरोनाबंद जपेन एवढं मी ग्वाही तुम्हाला सगळ्यांना देतो माझ्या नशिबाने मार्च तेराला अत्यंत कर्तृत्वान माणसाला पुन्हा एकदा इथली उमेदवारी मिळाली घरी बसलो एक, एक आठवडाभर माण तालुक्यातली खटाव तालुक्यातली लोक दादांना फोन लावायला लागली काही लोकांनी प्रत्यक्षात येऊन भेटले आणि सांगितलं ते भैयाला पाठवा आम्हाला बोलायचंय पुन्हा एकदा मी फिरायला चालू केली माडा लोकसभा मतदारसंघामध्ये गावोगावी फिरलो अहून जवळ एका गावामध्ये गेलो होतो भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता सर्वपक्षीय कार्यकर्ते भेटत होते ते कारण का मोकळा झालो होतो ना मी त्यावेळेस कुठल्याच पक्षाचं काय नाही खरं उभे उभारायच्या दृष्टिकोनातून सईगड फिरत होत भारतीय जनता पार्टीचा एक भूत प्रमुख भेटला म्हणला गेल्या वेळेस माझं गाव मी प्लस केलं होत आता मात्र प्लस करायचं नाही आणि तुम्ही भारतीय जनता पार्टीतनं उभारायचं डोक्यात नाणू नका मानला पक्षाचा कार्यकर्तो सांगतोय मला मी म्हणलं का बाबा म्हणला तुम्हाला काय सांगू म्हणला मी एक शेतकरी आहे म्हणला बारक्यातला बारका शेतकरी जरी म्हणला तरी वर्षाला एक लाख रुपयाची खतं लागतील सरकार देत आम्हाला पेन्शन सहा हजार रुपये आणि अठरा हजाराचा जीएसटी भरायला लागतोय बारा हजार रुपये सरकार खिशातनं परत काढून घेते आमच्या कालचाच कांदा याचा किस्सा बघा आपला कांदा निर्यात करायला बंदी आणली आणि आन गुजरातच्या कांद्याला एक्सपोर्टला काल परवानगी देऊन टाकली म्हणजे महाराष्ट्रातला शेतकरी हा काय पाकिस्तानातून आलाय का या ठिकाणी दुधाच्या बाबतीतला किस्सा सांगतो तुम्हाला एवढ्या म्हणजे नऊ वाटी घातलेले आहेत वेलांटी जरी चुकली फॉर्म भरताना तरी त्या शेतकऱ्याचं अनुदान रिजेक्ट होत आहे किती लोकांना अनुदान मिळाले तर दुधाचं कोणालाच नाही मिळालं सगळी सांगते ते नको वाटतंय ते फॉर्म ऑनलाईन भरायला नको वाटतंय शेतकऱ्यांना अशी परिस्थिती आहे म्हणजे दाखवायचं तर आम्ही द्यायला लागलोय आणि काढून मात्र भरपूर घ्यायचं अशा पद्धतीचं कामकाज चालू सरकार करते ह्या सगळ्या गोष्टी मी ऐकत होतो फिरत असताना आणि फिरत असताना लोक मला आग्रह सांगायचं आता मला आमचे सहकारी आहेत गोडशे अण्णा मगर आहेत ह्या लोकांनी सांगितलं कट्टे बसलाय गोंधवलायचा आमचा रामबाब कट्टे हे सगळी प्रेमाने मला दम द्यायची भैया माघार फिगार घ्यायची नाही आणि माघारी ओळवून सुद्धा बघायचं नाही आणि आता उभारायचं आहे तुम्हाला कसल्याही परिस्थितीत उभा राहायचं आहे फिरत फिरत असताना अजून बघितलं लोक म्हणायला लागली भैया प्रत्येक जाती धर्मात ते निर्माण करून दिली म्हणजे एवढं लोकांच्या मनामध्ये घोळत होत की काय चाललंय महाराष्ट्रामध्ये घर मालकाचं घर सुद्धा त्याचं नाही घराच्या दुसराच मालक करून टाकायचा अशी प्रवृत्ती आपल्या राज्यात वाढली वडीलधारी मंडळी सांगत होते तरुण मला येऊन म्हणत होते भैया हे शोभतंय का राज्य सरकारला चार चार तुकडे करायचे एका पक्षाचे आणि ज्यांनी पक्षस्थापन केला तेच मालक नाहीत असं म्हणायचं आणि तुम्हाला आमच्यासाठी निर्णय घ्या लागतोय मग दादांना घरी आल्यानंतर सांगितलं आणि मध्यंतरीच्या काळात आमच्या अनेक बैठका चालू होत्या व्यासपीठावर बसलेले सगळे मान्यवर आहेत रामराजे साहेब असतील दादा आमच्या बैठका तुम्ही टीव्हीवर पाहिल्या सगळ्यांनी कधी अकलूजला भेटलो कधी फलटणला भेटलो आणि सगळ्यांनी विचार केला मला विशेषतः संजू बाबा अनिल देसाई आणि जगताप साहेबांचे आभार मानायचे अनिकेत देशमुखांचे की तुम्ही जनभावना समजून घेतली आणि माझ्या नावाला पाठिंबा दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानायचे कारण तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर इच्छुक होता सगळेजण आणि मग मी दादांशी बोललो लोकही दादांशी बोलले मोठे दादांशी की हे इलेक्शन तुम्हाला तुमच्या कुटुंबातला खासदार करायचं म्हणून उभारायचं नाही हे इलेक्शन माडा लोकसभा मतदारसंघातील सोलापूर जिल्ह्यातील किंबोयना महाराष्ट्रातील जनतेच्या स्वाभिमानासाठी उभारायचं आहे मग मी बारकाईने विचार केला ही गोष्ट कोण करू शकतं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असतील राजश्री शाहू महाराज असतील महात्मा फुले असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील शाहीर अण्णाभाऊ साठे असतील नरवीर उमाजी नाईक असतील या लोकांचा पुरोगामी विचार कोण आजपर्यंत महाराष्ट्रात टिकवला देशात टिकवला तो म्हणजे केवळ पवार साहेबांनी म्हणून मी निर्णय घेतला आज जर लढा द्यायचा असेल तर केवळ आणि केवळ पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली हा लढा दिला जाऊ शकतो मला तुम्हाला आवर्जून सांगायचंय मी स्वतः साहेब किती बारकाईने काम करतात याचा अनुभव घेतलाय दुधाच्या अनुदानावर बोललो मी सुद्धा एक सहकारी दूध संघाचा चेअरमन आहे आणि चेअरमन म्हणून काम करत असताना साहेबांनी मागा असंच आंतरराष्ट्रीय स्तरावर दुधाच्या बुकटीची किंमत घसरली दुधाचे दर गडगडले महाराष्ट्रातले साहेबांनी सगळ्या डेअरीवाल्यांची मिटिंग बोलवली पावडरवाल्यांना सांगितलं की खाजगी असो सहकारी असो सगळ्यांचं दूध घ्यायचं आणि त्याची पावडर बनवायची मी तुम्हाला अनुदान देईल आणि ते अनुदान शेतकऱ्याच्या खात्यावर थेट जमा करायचं तेव्हा कोणी तुम्ही एकाने कागद दिला होता का कसला फॉर्म भरला होता का भरला होता का थेट अनुदान मिळालं साहेबांनी जी कर्जमाफी दिली कधी तुम्हाला अर्ज भरायची वेळ आली का डायरेक्ट माफी बँकच करत होती सगळी खऱ्या अर्थाने शेतकऱ्याची जाण असणारे नेते म्हणजे केवळ पवार साहेब आहेत आज हिथ बसलेल्या कुठल्याही शेतकऱ्यांनी सांगावं की सध्याचा भारताचा कृषी मंत्री कोण आहे हाय का नाव माहित तुम्हाला आज बारकेतलं बारकपूर्व सुद्धा सांगू शकतं शेतकऱ्याचा नेता कोण शेतकऱ्याचा कृषी मंत्री कोण होऊ शकतं तर केवळ आणि केवळ पवार साहेब होऊ शकते साहेब या भागात फिरत असताना एक प्रकर्षाने जाणवलं मला की अलीकडचे जे लोकप्रतिनिधी आहेत या भागामधले त्यांनी सगळं मीच केलं मीच केलं असं सांगायची प्रवृत्ती आहे मान खटाव तालुक्याला पोलतात्यांचं भाऊसाहेब गुदगेंचं वाघमारेचं अजून जे जे प्रतिनिधी झाले त्यांचं योगदान आहे त्यांनी खस्ता खाल्ले या दोन्ही तालुक्यांसाठी अलीकडे आम्हीच केले अहो हे जे दोन्ही काम झाली धरणांची ह्यांच्यापासून सुरुवात आहे जुन्या लोकप्रतिनिधींनी केलं तुम्ही आज त्याचं क्रेडिट मारायला लागलाय आदरणीय विजयदादा जेव्हा खासदार होते है या भागातून सप्टेंबर मध्ये दोन हजार अठरा साली उत्तर कोरेगावचे जी बत्तीस गाव आहेत त्यांची पहिली बैठक सर्व पक्षीय मंडळींना घेऊन दादांनी मंत्रालयात तिथं गिरीश महाजन साहेबांसमोर लावली तिथून पुढं तो प्रश्न मार्गी लागायला सुरुवात झाली दादांची शिकवण आहे आम्हाला साहेबांची पण शिकवण आहे आम्ही पाहिलंय या लोकांनी कधी सांगितलंय व कुठल्या भाषणामध्ये मी केलं म्हणून हे लोक आपल्याला कायम एक शिकवण देत आम्ही सगळे मिळून करू मिळून आणून देऊ या पद्धतीनं काम केलेलं आहे आणि मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो स्टेजवर जेवढे मानखाटो मधले नेते मंडळी बसलेले मग ते जिल्हा परिषद असू कलेक्टर ऑफिस असू नाहीतर मुंबईचं मंत्रालय नाहीतर दिल्लीचं मंत्रालय मी सगळ्यांना घेऊन जाणार काम मंजूर करून आणलं की सांगणार आम्ही सगळ्यांनी केले एकट काही क्रेडिट मारायच्या भानगडीत पडणार नाही आणि आयुष्यात पुढं कसली पदवी लावणार नाही जलनायक किंवा पाणीदार खासदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या बत्तीस गावांचा पाण्याचा प्रश्न असेल आमची जी वीस गाव आहेत जुनी सोळा चार नवीन घालायचे वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरायची वेळ आली तुमच्या खांद्याला खांदा लावून फिरायची वेळ आली तर ते नक्कीच करेन पुढं असेल सगळ्यांच्या ह्याच्या जा पलीकडे जाऊन अजून किस्से ऐकले मी मान तालुक्यात कोणाला बी धरायचं विरोधात काम करते म्हणलं की पोलीस प्रशासन ते तहसील ऑफिस असं काय विटीएस धरायचं आणि केसेस टाकायच्या साहेब इथले तलावातले गाळ काढायचं काम चालू आहे महाराष्ट्रातलं सगळ्यात जास्त चांगलं जलसंधारणाचं काम कुठं झालंय तर मानन खटाव तालुक्यात झालेलं आहे आणि या कष्टकरी शेतकऱ्यांनी के स्वतःने के केलेलं आहे परंतु आज जर बघितलं साहेब या भागातले जेवढे तलाव आहेत त्यातलं गाळ काढायचं म्हणलं शेतकरी स्वतः काढून नेतोय त्याच्या शेतात टाकतोय त्यांच्यावरती पंधरा लाख तीस लाखाच्या नोटिसा काढल्या गेल्या त्यांची मशीनरी जप्त केली गेली त्यांच्या उतारेवर बोजा चढवली परंतु इथल्या लोकप्रतिनिधींच्या जवळच्या माणसांनी कुठल्या त्या धर्मादय संस्थेच्या नावावरती परवानग्या आणल्या आणि वीस वीस पंचवीस पंचवीस पोकल्या नाहीत आता आमच्या विरोधी पक्षात आहेत मनसेचे धैर्यशील पाटील त्यांनी मला व्हिडिओ दाखवला बाया बघा हे काय चाललंय पंचवीस पंचवीस जेसीबी अहो आहो ते तुम्हाला कशासाठी परवानगी दिली शासनाने की लोकांच्या सहभागातून ते वाळू गाळा काढायचा आणि शेतकऱ्यांना मोफत मध्ये द्यायचा आहे ना नफा ना तोटा तातवाल चालवायचा आहे खडक वाचल्यामध्ये एका रिटायर मिलिटरी मॅननी त्या ठिकाणी गाळ काढण्याचं काम केलं मोफत मध्ये केलं लोकसभागातून केलं या ठिकाणी एमआयडीसीचा प्रश्न आहे साहेब चांगलं काम होणार आहे एमआयडीसीच्या माध्यमातून परंतु मान तालुक्यातला शेतकरी हा आधीच दुष्काळात आहे आणि हा या जर जमिनी गेल्या त्यांच्या तर तो धडील लागल लोकांना विश्वासात घेऊन इथं एमआयडीसी उभा करायला लागतील उर... लोकांना विश्वासात घेऊन एमआयडीसी उभा करायला लागेल या ठिकाणी छोटे छोटे जरी दीडशे दोनशे एम आय मिनी एमआयडीसी झाल्या या ठिकाणचा युवक कष्टकरी आहे ग्रामीण भागातल्या महिला कष्टकरी गट सुद्धा जोरात पद्धतीने या ठिकाणी चालते मी पाहिलेलं आहे यांना जर कृषी माल प्रक्रिया उद्योग उभे करून दिले तर निश्चितच या भागातली मुलं स्वतःच्या पायावर उभा राहतील साहेब आपण सातारा जिल्ह्यातले गायकवाड साहेबांना मदत केली बी व्ही जी ग्रुपला आज भारतातले सगळे एअरपोर्ट ते सांभाळतायत मेंटेनन्स तशी जर आपली ग्रामीण भागातली मुलं तयार झाली त्यांच्यासाठी वेगळे वेगळे उपक्रम राबवले तर नक्कीच ते पुढं चांगल्या पद्धतीनं काम करतील मला एकच जाता जाता एकच बोलीन कारण का आपल्याला पवार साहेबांचं सा, जयंत पाटील साहेबांचं सा, मार्गदर्शन ऐकायचं आहे इथल्या जनतेला मी एवढंच सांगेन की तुमच्या प्रत्येक सुखादुखात विकास कामात मी तुमच्या मागे उभं राहीन आणि जाता जाता एकच गोष्ट सांगतो मी तुम्हाला सगळ्यांना आठवली म्हणून सांगतो काय असते उन्हाळ्यात सुट्टी लागलेली असती आणि एक विहीर असते आणि त्या विहिरीमध्ये लहान मुलं पवत असतील आणि विहिरीच्या कट्ट्यावरती एक दोन मुलं शांत बसलेली असती दुखी बसलेली असते आणि तिथून शंकर पार्वती चाललेले असते पार्वती विचारतात भगवान शंकर आला ते लहान मु दोन मुलं का शांत बसलेली आहेत शंकर भगवान सांगतात त्या दो दोघांना डोळे नाही येत पार्वती हट्ट धरतात त्या दो दोघांना डोळे द्या शंकर भगवान म्हणतात नको नको तरी पण पार्वती हट्ट धरतात पार्वतींच्या हट्टासमोर महादेवाचं काही चालत नाही महादेव डोळे देतात तसं ती दोन पोरं कपडे काढतात आणि पाण्यात उडी मारतात पाण्यात उडी मारली की काय जे वीस पंचवीस पोरं पाण्यात पोहत असतील त्या प्रत्येक पोराला धर कि बुडो दर कि बुडो साहेब एक घाटाच्या वरती आहे आणि एक घाटाच्या खाली आहे ते इथल्या प्रत्येक कार्यकर्त्याला धरतंय कि बुडवतय धरतं कि बुडवतय ते पोलीस स्टेशनचा वापर करते तहसील कचेरीचा वापर करते आता साहेबांनी मला उमेदवार केले साहेबांनी मला जबाबदारी दिलेली त्यामुळं इथल्या कार्यकर्त्यांनी निश्चिंत राहावा तुमच्या केसाला जरी धक्का लागला एक फोन लावा इथं हजर राहतो तुमच्यासाठी आणि शासकीय यंत्रणेला विनंती आहे हात जोडून विनंती कृपया करून खोट्या केसेस सर्वसामान्य माणसांवरती करू नका नाहीतर ही अख्खी जनता घेऊन तुमच्या कार्यालयावरती मोर्चा काढेन आणि तुमचा बंदोबस्त करेन धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र